तो हादरून गेला, कारण त्याला वाटलं की ती बाई त्याच्याऐवजी अमोलला घेऊन गेली. अन्विता नावाची मुलगी रात्री उशिरा लोकलने घरी निघाली होती. खिडकीतून प्लॅटफॉर्मकडे पाहताना तिला ती बाई दिसली. क्षणभरात तिचा फोन बंद झाला. तिने स्वतःच्या खिडकीतून बाहेर पाहिलं आणि तिथं तिला स्वतःच्या चेहऱ्यावर तीन डोकी दिसली. ती बेशुद्ध पडली. दोन दिवसांनी बातमी आली, तिचे वडील आत्महत्या करून मरण पावले. आणि अन्विता अजूनही म्हणते,
त्या रात्रीनंतर माझं आयुष्य कधीच पूर्वीसारखं राहिलं नाही.
हळूहळू ही अफवा संपूर्ण मुंबईत पसरली. वडाळामध्ये एका ऑटोवाल्याने सांगितलं, ती बाई ऑटोमध्ये बसली आणि नंतर अचानक गायब झाली. ठाणेमध्ये एका सिक्युरिटी गार्डने सांगितलं, ती सी सी टी व्हीमध्ये दिसली, पण कॅमेऱ्यात फक्त तीन डोक्यांच्या सावल्या होत्या. बोरिवलीमध्ये एका मुलीला तिच्या डोक्यावर कोणीतरी थंड हात फिरवल्यासारखं जाणवलं आणि मागे वळल्यावर तिनं ती बाई पाहिली.